महोदय, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक उपस्थित आहे. माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे.
उत्सव तीन रंगाचा आभाळ आहे. नतमस्तक त्या सर्वांसाठी देश घडतो आहे.
तर श्रीमती मेघना अय्यर या मंचाकडे येत आहेत. माननीय मंत्री महोदय यांना रिपोर्टिंगसाठी. त्यांच्या सोबत आहेत परेड कमांडर श्रीमती मेघना अय्यर.
मुख्य अतिथींच्या आवाज जो आपल्या सुरक्षिततेची ग्वाही देतो, ही ताट मान जी आपल्या देशाचा स्वाभिमान दर्शवते, या पोलीस तुकडीचे नेतृत्व करत आहेत माननीय श्री काटे साहेब, पोलीस मुख्यालय धाराशिव. प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक काटे साहेब, पोलीस मुख्यालय धाराशिव आणि सुपरन्यूमररी आहेत पोलीस उपनिरीक्षक तांबडे साहेब, कळंब पोस्टे.
यानंतर मंचाच्या समोर येत असलेलं प्लाटून आहे महिला पोलीस यांचं प्लाटून क्रमांक 3. कमांडर श्री आगरकर आणि सहाय्यक आहेत खचकार.
स्त्री शक्तीचं एक अनोखं प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पोलीस दलामध्ये विविध क्षेत्रात महिला देखील अतिशय उत्साहाने आणि कर्तव्य पार पाडताना दिसत आहे. या महिलांची तुकडी नुकतीच या मंचकासमोरून मार्गक्रमण करत आहे. यानंतर पोलीस विभागाचा अविभाज्य भाग, ज्यांच्या मदतीशिवाय कुठलाही बंदोबस्त चोखपणे पार पाडू शकत नाही, असं होमगार्डचं प्लाटून.
मंचाच्या समोर हे येत असलेलं होमगार्ड महिला यांचं प्लाटून क्रमांक 5 आहे आणि कमांडर आहेत रेखा गंगावणे आणि सहाय्यक आहेत बबिता गव्हाणे. आतापर्यंत आपण ऐकत आलेला आहात अत्यंत सुंदर असं बँड पथक जे आहे पोलिसांचं.
मंचाच्या समोर हे श्रीपतराव भोसले हायस्कूल NCC 6 नंबरचं प्लाटून येत आहे आणि या प्लाटूनचा कमांडर कार्तिक कोळगे आणि सुपर नुमरी अर्था लोहार.
या खाकी कपड्यामध्ये दडलेलं उद्याच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न आणि अर्थातच हा कार्यक्रम अतिशय रंगीत आणि संगीतबद्ध पद्धतीनं अलंकृत करणारं आपलं हे धाराशिवचं बँड पथक आणि या पथकाने गाजवलेला हा शौर्यवीर असा कार्यक्रम.
बँड मेजर शहाणे यांच्या आधिपत्याखाली बँड पथक आणि यानंतरच श्री तुळजाभवानी सैनिक स्कूल NCC Tuljapur platoon क्रमांक सनिया कांबळे आणि सहाय्यक धीरज बेंडगे. यानंतर मंचाच्या समोर
77वा भारतीय प्रजासत्ताक दिन या पवित्र आणि अभिमानास्पद दिनी उपस्थित असलेले स्वातंत्र्य संग्राम सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बांधव, अधिकारी, कर्मचारी तसेच माझ्या धाराशिव जिल्ह्यातील तमाम बंधू भगिनींना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या प्रेरणेतून पेटलेल्या स्वातंत्र्य लढ्यात असंख्य वीरांनी परकीय ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष केला. अपार हाल अपेष्टा सहन करत अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती देत हौतात्म्य पत्करले. देशाला स्वातंत्र्याचा श्वास मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपले सर्वस्व अर्पण केले त्या सर्व थोर स्वातंत्र्यवीरांना आणि बलिदान दिलेल्या अमर शहीदांना मी सश्रद्ध वंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला एक आदर्श, प्रगल्भ आणि सर्वसमावेशक अशी राज्यघटना बहाल केली. 26 जानेवारी 1950 रोजी स्वीकारलेली ही राज्यघटना देशातील कोट्यवधी नागरिकांच्या स्वप्नांचे, आकांक्षांचे आणि आत्मसन्मानाचे प्रतिबिंब आहे. या राज्यघटनेमुळेच भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक गणराज्य म्हणून जगाच्या पाठीवर अभिमानाने उभा राहिला आहे. आज भारतीय राज्यघटनेकडे जगातील सर्वश्रेष्ठ राज्यघटनांपैकी एक म्हणून पाहिले जाते. ही बाब प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुभाव आणि सर्वांसाठी समान न्याय या मूलभूत मूल्यांवर आपल्या देशाची उभारणी झाली आहे. कल्याणकारी राज्य ही आपली संकल्पना असून सर्वसामान्य जनतेचे हित साधणे, आर्थिक सामाजिक उन्नती घडवून आणणे ही शासनाची प्रमुख जबाबदारी आहे.
जात, धर्म, लिंग, भाषा व रंगभेद न करता प्रत्येक नागरिकाला सन्मानाने, स्वाभिमानाने आणि सुरक्षिततेने जगण्याचा अधिकार आपल्या राज्यघटनेने दिला आहे. आधुनिक भारताला मिळालेली सर्वात मौल्यवान देणगी म्हणजे भारतीय राज्यघटना. समाजातील उपेक्षित, वंचित आणि दुर्बल घटकांना न्याय मिळावा, ते विकासाच्या मुख्य प्रवाहात यावेत, तसेच भारतीय महिलांना पुरुषांच्या बरोबरीने समान अधिकार व संधी मिळाव्यात यासाठी राज्यघटनेत दूरदृष्टीपूर्ण तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. राज्य सरकार माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली सर्वसमावेशक विकास आणि सामाजिक न्याय आणि सुशासन या त्रिसूत्रीवर महाराष्ट्राची वाटचाल सातत्याने करत आहे. जनतेच्या कल्याणासाठी राबविण्यात येणाऱ्या योजना, पायाभूत सुविधा विकास आणि लोकभिमुख प्रशासन यामुळे राज्य प्रगतीपथावर आहे. आजच्या या पावन प्रजासत्ताक दिनी आपण सर्वांनी संविधानिक मूल्यांचे पालन करण्याची, राष्ट्रीय एकात्मता जपण्याची आणि आपापली कर्तव्ये निष्ठेने पार पाडण्याची शपथ घेऊया. भ्रष्टाचार मुक्त प्रशासन, पर्यावरणाचे संवर्धन, सामाजिक सलोखा आणि राष्ट्रप्रेमाची भावना हीच आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी खरी गुरुकिल्ली आहे. शेवटी जिल्ह्याचा सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र परिश्रम करणारे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक व इतर अधिकारी कर्मचारी, पोलीस दल, शिक्षक, आरोग्य कर्मचारी, कामगार वर्ग आणि सर्व सजग नागरिकांचे मी मनापासून मनपूर्वक अभिनंदन करतो. धाराशिव जिल्ह्यातील सर्व नागरिकांना 77व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.